छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे साडेतीन वर्षाच्या निरागस चिमुरडीवर नराधमानं अमानुष अत्याचार करून दगडाने ठेचून निर्दयीपणे तिची हत्या केली आहे. या क्रूर घटनेने संपूर्ण जिल्ह्यासह राज्यभरामध्ये संतापाची लाट उसळली आहे. तर या भयंकर गुन्ह्यातील आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी ठाम मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच या निवेदनाद्वारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना निवेदनाद्वारे विनंती करतोय, बलात्काराविषयी कठोरातील कठोर कायदा महाराष्ट्र शासनाने लागू करावा, बलात्कार सिद्ध होतात आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष श्री योगेश बिजलाल पाटील, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष अक्षय सोनवणे आणि कार्यकर्ते पिंटू वाघ, सामाजिक न्याय जिल्हा उपाध्यक्ष रॉकी साबळे तसेच सुनील शिरतुरे, सतीश निकम, राज गायकवाड, प्रशांत पाटील इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज रावेर तहसील कार्यालयामध्ये धडक देत तहसीलदार यांना निवेदन सादर केलंय. नराधमाने केलेला हा गुन्हा मानवतेला काळीमा फासणारा असून अशा दुष्ट प्रवृत्तीच्या आरोपीला कायद्यानुसार कठोरातील कठोर शिक्षा देऊन देशामध्ये दहशत निर्माण व्हावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. पक्षाच्या शिष्टमंडळानं सरकारने फास्ट ट्रॅक कोर्टाद्वारे जलद गतीने सुनावणी करून दोषीला तात्काळ फाशी देण्याची कारवाई करावी, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडणार नाहीत असं निवेदनामध्ये नमूद केलंय. तर निवेदना निवेदन देताना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या घटनेविरोधात सर्वत्र संताप व्यक्त होत असून पीडित परिवाराला न्याय मिळावा यासाठी विविध स्तरातून आवाज उठतोय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. निवेदनाद्वारे आमच्या आपल्याकडे शासन दरबारी अशी मागणी आहे की माणुसकी जातीला काळीमा फासणारी घटना मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात झालेली आहे. साडेतीन वर्षाच्या चिमुरडीवरती एका हरामखोर प्रवृत्तीच्या नराधमाने बलात्कार करून तिचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. दगडाने ठेचून तिचा खून करण्यात आलेला आहे. अशी हृदयविकारक घटना मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात घडलेली आहे. तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना या निवेदनाद्वारे आमची विनंती आहे की या बलात्काराविषयी एखादा कठोरातला कठोर कायदा, ज्यावेळेस बलात्कार हा गुन्हा सिद्ध होईल आरोपीवरती, त्या क्षणी त्याला फाशीची शिक्षा व्हावी, त्याला कठोरातली कठोर शिक्षा करण्यात यावी अशी आम्ही या निवेदनाद्वारे शासन दरबारी मागणी करत आहोत.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सचिन चौधरी, रावेर.